नर्मदे हर. तर शोकलपूरला दर्शन घेऊन मी परत किनाऱ्याला उतरले आणि किनाऱ्यावरनं प्रवास करून मी पोचले रिछावरला. रिछावर नंतर रामपुरा, नयाखेडा अशी गावं लागली आणि तिथून मी पोचले टिमरावनला. तर टिमरावनला गावात शिरायच्या अलीकडेच एक चिखलाचा मोठा पॅच लागला. रस्ता होता पण रस्त्यावर पूर्ण चिखल पसरलेला होता. बाजूने जायचं म्हटलं तर सबंध बाजूने बाभळीची झाडं होती, काटे असे रस्त्यावर झुकले होते. त्यामुळे चिखलातनं जायचा प्रयत्न केला तर पाय घसरायला लागले. मग थोडंसं वाकून बघितलं तर त्या वळणावर पुढे एक मैया धुणं धुवत बसली होती. तर तिला मी हाक मारली. मग तिने तिच्या मुलीला पाठवलं. मग तिच्या मुलीने आणि मी मिळून बाजूची अशी काटेरी सगळी ती झाडं होती बाभळीची, ते काटे थोडेसे काढून टाकले आणि मी साईडने पॅच तो क्रॉस करायला लागले. इतकं असून सुद्धा ते काटे शेवटी अंगाला लागले, हाताला अक्षरशः ओरबडलं. मग थोडंसं पॅच तो गेल्यावर मी त्या मुलीच्या हातामध्ये कमंडल दिलं आणि अक्षरशः माईचं नाव घेऊन त्याच्यावरनं उडी मारली. थोडासा चिखल वगैरे लागला. तशीच पुढे गेले, ती मैया होती तिथेच, तिच्याकडनं पाणी घेऊन हातपाय वगैरे धुतले आणि तिकडून मी पुढे निघाले. मग पुढे टिमरावन गावात पोचले. त्याच्यानंतर मी मालतीला फोन केला. मालती म्हणजे जी चार महिन्यापूर्वी जिने मला दक्षिण तटावरच्या टिमरावनला चहा पाजला होता, तर ती मालती. तर तिला मी फोन केला. तिचा तिने माझा नंबर घेतला होता आणि ती अधनमधनं मला फोन करायची की कुठपर्यंत पोहोचलात, कुठपर्यंत पोहोचलात. मग ती म्हणाली जेव्हा तुम्ही समोरच्या उत्तर तटावरच्या टिमरावनला याल तेव्हा मला तुम्ही फोन करा. मग त्याप्रमाणे मी तिला आदल्या दिवशीच फोन केला होता. तर ती म्हणली मी तुमच्याकरता जेवण घेऊन येणार आहे. त्यामुळे टिमरावनला पोहोचल्यावर मी तिला परत फोन केला. तर ती म्हणली मी आलेली आहे पण मी गावात नाहीये, मी तटावरचं जे पुढे एक मंदिर आहे तर तिथे येऊन थांबलेली आहे, तर तुम्ही देखील तिथंच या. मग मी मार्ग विचारून घेतला आणि किनाऱ्यावरनं मी पुढे निघाले. किनाऱ्यावरून साधारण एक किलोमीटर गेल्यावर ते मंदिर लागलं मला. तोपर्यंतचा सगळा रस्ता असा शेतीतनं आणि म्हणजे पूर्ण माईच्या किनारी शेती होती आणि त्याच्यातनं सगळी वाट होती. तर एक किलोमीटर चालल्यावर ते मंदिर मला वरती असं दिसलं. मग मी तिथून चढून गेले. तर मालती तिथं आलेली होती. तिच्याबरोबर म्हणजे ती माझ्यासाठी दक्षिण तटावरनं उत्तर तटावर माई क्रॉस करून आली होती आणि तिच्याबरोबर तिचा भाचा आणि भाची असे दोघं जण होते. तिने येताना दाल करून आणली होती आणि बाकीचं सगळं तिने सामान करून आणलं होतं सोबत. तिथं तिने त्या मंदिरामध्ये चूल वगैरे पण होती. म्हणजे ते मंदिर असं होतं की तिथं कोणी राहत नव्हतं, पण एखादा तटावरनं जाणारा परिक्रमावासी जर रात्र झाली, थांबायची वेळ आली तर त्याला उपयोगी पडावं असं ते मंदिर होतं. तिथे सगळी भांडी कुंडी देखील व्यवस्थित ठेवलेली होती. मागच्या साईडला हँडपंप होता. अशी राहायची सगळी व्यवस्था त्या मंदिरात होती. तर तिला ते माहिती होतं कारण ती बरेच वेळा तिथं आलेली होती. त्यामुळे तिने तिथं येऊन स्वयंपाक सुरू केला होता. तिने छानपैकी वांगी आणली होती. वांगी तिने निखाऱ्यामध्ये भाजली आणि वांग्याचं भरीत केलं.
दाल तर तिने करून आणलेलीच होती. मग तिने बाट्या तयार केल्या आणि आम्हाला तिने जेवू घातलं. त्यावेळेला म्हणजे ती जेव्हा जेवण करत होती तेव्हा मी राघवला फोन केला, तो देखील थोडासाच मागे होता, तर त्यालाही सांगितलं कसं यायचं. मग तोही तिथे मंदिरात आला आणि अजून एक परिक्रमावासी आमच्यासोबतच असा पुढे मागे चालत होता, तो देखील तिथं थांबला. तर आम्हाला तिघांना तिने छानपैकी दाल बाटी वांग्याचं भरीत असं खूप छान जेवण करून घातलं. त्या दिवशी ती अक्षरशः आमच्यासाठी अन्नपूर्णाच होती. खूप गप्पा झाल्या, मनसोक्त गप्पा झाल्या, फोटो काढले आम्ही भरपूर आणि असं साधारण चार सव्वा चार पर्यंत आम्ही थांबलो आणि त्याच्यानंतर आम्ही पुढे निघालो. मग तिथून ते मंदिर असं संगमावर होतं, इथून बाजूने एक अशी नदी आली होती, तर ती नदी क्रॉस करून पलीकडच्या साईडला जाऊ शकत होतो. तर त्याप्रमाणे तिचा निरोप घेतला, नदी क्रॉस केली, पलीकडे पोचलो आणि मग तिथून पूर्ण सगळा वाळूतून शेतातून, गव्हाची शेती होती, तर तिथून आम्ही प्रवास करून मी आणि राघव पुढे निघालो.
वो मेरे हस्ती का सामा हो.
पुढे साधारण आम्ही पाच साडेपाचच्या सुमाराला हिरापूरला पोचलो. हिरापूर तिथून जास्ती काही लांब नव्हतं, साधारण तीन साडेतीन चार किलोमीटर वगैरे होतं, त्यामुळे तासाभरात आम्ही हिरापूरला पोचलो. हिरापूरला आम्ही राजराजेश्वरी मंदिर आहे तिथे उतरलो. दाक्षिणात्य पद्धतीचं अतिशय सुंदर आणि खूप मोठं मंदिर आहे. मंदिराचा परिसर मोठा आहे आणि तिथं पाठशाळा आहे, बरीच मुलं तिथं शिकतात, तीच मुलं सगळं स्वयंपाक पाणी तिथलं सगळं मॅनेजमेंट वगैरे सगळे तीच मुलं बघतात. तर तिथं त्या मंदिरात पोचलो, त्यांनी आम्हाला पहिल्या मजल्यावर राहायला एक खोली दिली. खाली पूर्ण गोशाळा होती, जवळजवळ शंभर दीडशे तरी गायी असाव्यात. तर रात्री मग त्याच मुलांनी स्वयंपाक केलेला होता, त्यांनी कढी केली होती, रोटी, तांदळाची खीर केली होती, अशी छान भोजन प्रसादी घेतली. रात्री शांतपणाने झोपलो. सकाळी उठून आम्ही पुढे निघालो. तर पुढे चालता चालता एका माईने हाक मारली, चहा पाणी तिच्याकडे झालं आणि मग तिथून आम्ही पुढची मार्गक्रमणा सुरू केली. मग तिथून साधारण तीन साडेतीन किलोमीटरवर आम्हाला हायवे लागला. आता तो सगळा म्हणजे पक्काच रस्ता होता, तर हायवे लागला. हायवेला एक छोटीशी टपरी सारखं होतं, तिथं आम्ही चहा बिस्किट वगैरे घेतलं आणि राघव म्हणाला की आता मी लिफ्ट घेऊन पुढे जातो. म्हटलं ठीक आहे, मी चालत येईन. मग पुढच्या एका गावात आम्ही भेटायचं ठरवलं. त्याप्रमाणे तो लिफ्ट घेऊन पुढे गेला आणि मी हायवेने परत चालायला सुरुवात केली. तर तिथून साधारण एक दोन किलोमीटरवर करोंदी नावाचं गाव होतं, तिथं मी वळले उजवीकडे आणि पुढचा रस्ता सबंध कच्चा आणि जंगलासारख्या भागातनं जाणारा होता.
तिथून मला पोचायचं होतं बिलथारीला. तर त्या पूर्ण रस्त्यामध्ये साधारण एक पुढे तो चार साडेचार किलोमीटरचा भाग असेल, त्या पूर्ण भागामध्ये फक्त एक माणूस आणि डोंगरावर अशी वरती दिसलेली दोन तीन मुलं याच्याखेरीज कुणीही मला त्या जंगलासारख्या भागामध्ये कोणीच दिसलं नाही. तर तिथून मी रस्ता तो पार करून त्या जंगलासारख्या भागात मी पुढे गेले आणि पोचले मी बिलथारीला. बरीच दमणूक झाली होती, उन्हाचं उन्हाचा तडाखाही जाणवत होता म्हणून सावली दिसली एका घराच्या बाहेर, तिथे मी बसले आणि माझ्याकडे एक फराळी चिवडा होता, तो मी खायला सुरुवात केली कारण खूप भूक लागली होती. तर समोरच्या घरातनं एक माणूस आला आणि मी फराळी चिवडा खाते म्हटल्यावर मला म्हणला, तुमचं व्रत आहे का आज? म्हटलं नाही, व्रत वगैरे नाही आहे. तर तो म्हणे, तुम्ही माझ्या घरी या, मी तुम्हाला चहा देतो. मग मी त्याच्या घरी गेले. तर त्याची आई, बायको, वडील असं मोठं कुटुंब होतं. त्यांनी सगळ्यांनी स्वागत केलं, छानपैकी भजी, पापड, पापडी असं भरपूर त्यांनी मला बालभोग दिला. तर तो सगळा बालभोग घेतला आणि पोट अक्षरशः पूर्णपणे भरलं. त्यांचा निरोप घेतला आणि तिथून मी पोचले सिमरियाला. तर ॲक्च्युली मला त्या दिवशी पोचायचं होतं छत्तरपूर नावाच्या एका गावामध्ये. तिथं ओळखीने एका घरी राहायची सोय पण झाली होती. पण सिमरियाला मी पोचले आणि राघव आधीच सिमरियाला पोचला होता. तर तिथे ज्या आश्रमात तो थांबला होता तर तो आश्रम एक पुण्याच्या मैयात अभ्यंकर म्हणून त्यांनीच तो आश्रम एक डिसेंबरला नवीनच सुरू केला होता आणि त्यांच्या मैत्रिणी वगैरे पुण्याहून आल्या होत्या, तो आश्रम बघण्यासाठी त्या आल्या होत्या. तर एकंदरीत सगळं मराठी वातावरण आणि हे मला खूप आवडलं. मी म्हटलं आज पुढे जायलाच नको, आज आपण इथंच राहूया सिमरियाला. त्यामुळे त्या दिवशी तिथंच थांबायचा मी निर्णय घेतला. राघवही होताच, मग सगळ्यांशी गप्पा टप्पा वगैरे झाल्या. गेल्या गेल्या त्यांनी मला गरम गरम इडली सांबार वगैरे खायला दिलं. तर सकाळचं ते भजी वगैरे सगळं त्याने पोट भरलं, तर परत इडली सांबार खाल्ल्यामुळे परत पोट भरलं. आणि मग थोड्या वेळाने राघवच्या घरचे त्याला भेटायला आले, कारण त्याचं गाव तिथनं आठ किलोमीटर होतं फक्त. त्यामुळे त्याची आई, भाऊ, वहिनी, मोहल्ल्यातल्या अजून काही बायका असे जवळजवळ दहा बारा लोक भेटायला आले आम्हाला. तर भेटायला आल्याबरोबर आई आणि राघव अगदी दोघंही भावूक झाले, कारण जवळजवळ तीन साडेतीन महिन्यांनी ती मायलेकरं भेटत होती. तर त्यांना खूप आनंद झाला. आणि मग राघवच्या आईने पालक कोबी भाजी, रोटी, मठ्ठा, गुळपट्टी, केक, फ्राईड राईस असं भरपूर जेवण करून आणलं होतं. तर त्यांनी मला परत तिसऱ्यांदा जेवायला लावलं त्यांच्याबरोबर. जेवण वगैरे झाली दुपारी, खूप पोट भरलं आणि खूप जेवणही उरलं होतं. त्यामुळे रात्री आम्ही तेच जेवलो.
ती लोकं परत गेली संध्याकाळी. रात्री जेवण वगैरे झाली आणि मग आम्ही झोपलो. त्या दिवशी आम्ही फक्त तीनच परिक्रमावासी होतो, मी, राघव आणि अजून एक परिक्रमावासी. तर असे आम्ही तिघच जण होतो आणि त्यांच्यासाठी आमच्यासाठी वेगळी खोली होती, म्हणजे छोटासा असा हॉल होता. तर तिथं आम्ही झोपलो होतो आणि तिथे त्या हॉलला दोन दरवाजे होते, एक आतल्या साईडला आश्रमात उघडत होता आणि एक बाहेरच्या साईडला उघडत होता. तर त्या आश्रमातल्या लोकांनी सांगितलं की इथे दोन तीन दिवसापूर्वी साप दिसलाय, त्यामुळे तुम्ही दरवाजाला खाली थोडीशी गॅप होती, त्यामुळे तुम्ही तिथं काहीतरी लावून ठेवा, म्हणजे मग काही रात्री प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळे आम्ही सामान ठेवून गोंट वगैरे ठेवून अशी ती गॅप पूर्ण बंद केली. आणि आतल्या बाजूचा जो रस्ता उघडत दरवाजा उघडत होता तिथेही खाली गॅप होती आणि तिथं त्या आश्रमामध्ये एक मांजर होती. तर त्या म्हणल्या की ही मांजर येते आणि तुमच्या अंथरुणामध्ये घाण वगैरे करते, त्यामुळे तुम्ही तिथेही काहीतरी हे करा, बंद करा तो रस्ता. त्यामुळे आम्ही त्या गॅपच्या बाजूलाही आम्ही आमच्या बॅगा वगैरे लावून ठेवल्या आणि पूर्ण म्हणजे ती खोली पूर्ण पॅक झाली, कडी वगैरे लावलीच होती, व्यवस्थित सगळं झालं. रात्री आम्ही झोपलो. झोपल्यावर मला आठवण आली की आज आपण पायाला तेलच लावलेलं नाही, आपण एवढं चाललोय आणि आज पायाला तेल नाही लावलेलं. पाय जरी दुखत नसले तरी शेवटी पायांवर सगळं अवलंबून असतं, त्यामुळे मी रोज रात्री पायांना तेल लावायचे, म्हणजे ते रेग्युलर माझं रुटीनच झालं होतं. त्यामुळे परत मी अंधारातच उठून बसले. तेलाची जी बाटली होती ती माझ्या गळ्यातल्या बॅगेतच असायची, त्यामुळे मी ती बाटली काढली, अंधारातच पायाला व्यवस्थित तेल लावलं, बाटली बंद करून बाजूला ठेवली आणि झोपून गेले. सकाळी छान झोप वगैरे झाली, उठले, नेहमीप्रमाणे सगळं आवरलं, पूजापाठ झाला आणि जे काय पसरलेलं थोडंफार सामान असतं ते मी एकत्र करायला सुरुवात केली की आता आज इथून पुढे निघायचंय. तर एकत्र करायला सुरुवात केली आणि माझ्या लक्षात आलं की ती तेलाची बाटली नाहीये. तेलाची बाटली कुठे जाणार? रात्री मला पक्का आठवत होतं मी बाजूलाच ठेवली होती, कुठे जाणार बाटली, पण तेलाची बाटली काही मला मिळायला तयार नाही. तर मला वाटलं चुकून मी सॅकमध्ये ठेवली किंवा अजून कुठे ठेवली. पूर्ण मोठी बॅग, गळ्यातली सॅक, सगळं सगळं मी शोधलं, मला कुठेही ती बाटली सापडायला तयार नाही. आणि त्याच्यामध्ये साधारण एक अजून आठवडा दोन आठवडा पुरेल एवढं तेल शिल्लक होतं. तर मी म्हटलं जाऊन दे, काहीतरी झालं असेल, म्हणजे माझ्या डोक्यात तोपर्यंत असा काही विचार पण आला नव्हता. मग तयारी सगळी झाली, बॅग बिग भरली आणि निघण्यापूर्वी नेहमीप्रमाणे जशी स्वच्छता करायची त्याच्यासाठी मी झाडू हातात घेतला आणि झाडता झाडता मी हॉलच्या दुसऱ्या कोपऱ्यात गेले. तर दुसऱ्या कोपऱ्यामध्ये मला माझी तेलाची बाटली दिसली. म्हटलं इकडे कशी काय आली, म्हणून मी उचलून घेतली ती बाटली. उचलून घेतल्यावर पूर्णपणे रिकामी झालेली बाटली, मला एकदम जाणवलं की बाटली पूर्णपणे रिकामी झाली. म्हटलं असं कसं काय झालं, कशामुळे असं झालं असेल.
आणि गंमत म्हणजे त्या बाटलीचं झाकण पूर्णपणे बंद होतं, आतलं तेल पूर्ण संपलेलं होतं. तर मी म्हटलं कदाचित मांजर आली असेल, तिने खेळताना किंवा असं काही केलं असेल, पण तीही शक्यता नव्हती, कारण मी सगळ्या गॅप्स बंद करून पूर्ण खोली बंद केली होती. तर मला कळेना की ती बाटली तर बंद आहे, तेलही संपलेलं आहे, तर नक्की काय झालं असेल. अचानक डोक्यात क्लिक झालं, म्हटलं ही कदाचित अश्वत्थाम्याच्या तर अनुभूती नसेल ना. मग त्या दृष्टीने मी विचार केला की तसं काही झालं असेल का, पण मला खूप विचार करून सुद्धा मला शेवटपर्यंत त्या प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही की त्या बाटलीतलं तेल कसं गायब झालं. राघवलाही विचारलं, त्यालाही काही कळेना. शेवटी तो विचार डोक्यातनं काढून टाकला, सगळी आवरावरी केली आणि मी पुढे निघालो. मग पुढे किनाऱ्यानी रस्ता होता असं, कारण राघव त्या भागातला होता त्यामुळे त्याला माहिती होतं. तो म्हणला आपण किनाऱ्यानी जाऊ शकतो, व्यवस्थित किनारा आहे. त्याप्रमाणे आम्ही किनाऱ्याने निघालो. तिथून निघालो, पुढे अगदी एक किलोमीटरवरच एक झिरी नावाचं गाव लागलं. तर त्या झिरीला पोचलो. तर तिथेही बाजूला सगळे शेतामध्ये, माईच्या किनाऱ्यापर्यंत शेती असल्याने सगळीकडे स्प्रिंकलर्स लावलेले होते, त्यामुळे प्रचंड चिखल झालेला होता, ओलं झालेलं होतं. तर शेवटी कसे बसे आम्ही किनाऱ्याला थोडंसं वरती चढलो. तिथून अजून म्हणजे राघव आधी वरती चढला चढला त्याने वरती मला ओढून घेतलं तिथे, आणि मग आम्ही ती सगळी शेती तुडवत तुडवत अक्षरशः त्या मंदिरात पोचलो. तर तिथे राघवचा एक मित्र येणार होता, तर तो आला होता. त्याने जिलबी, समोसे असं बरंच काय काय खायला वगैरे आणलं होतं. मग त्यांच्याशी भेट झाली, खाणं पिणं झालं. आणि तिथून राघव म्हणाला की मी पुढे जातो, बाईकवरनं जातो मित्राच्या, आणि मी तुमची बॅग पण घेऊन जातो. त्यामुळे त्याने माझी बॅग घेतली आणि तो पुढे निघाला आणि मी रस्त्याने चालत चालत पुढची मार्गक्रमणा सुरू केली. नर्मदे हर.